Hi friends, Jyoti's recipe मराठीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे ओल्या मुगाच्या शेंगा सोलून केलेली रस्सादार भाजी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा किती मस्त अशी झालेली आहे, वाससुद्धा खूप छान येत आहे. मस्त अशी भाजी होते बघा.
ओले मूग आणि चवळी मिक्स भाजी कशी बनवायची, तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण, सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी कांदा घालणार आहे. मी इथे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, अर्धे वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि पाच ते सात लसूण पाकळ्या आणि एक टोमॅटो घालून घेणार आहे. यामध्ये मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता याची न पाणी घालता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेले आहे, त्यामध्ये आता मी दोन पळी तेल घालून घेणार आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तेल गरम झाले, अर्धा चम्मच जिरे, कढीपत्ता आपण वाटण करून घेतले ते घालून घेऊया. आपण बघा वाटणामध्ये पाणी घातलेलं नाहीये, मिक्स करूया. छान असं आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला आणि चवीनुसार तिखट साठवणीच असतं ते. तुमच्याकडे हिंग असेल तर हिंग घाला. आणि एकसारखं आता मिक्स करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत आपण आता हे मसाले भाजून घेणार आहे असेच. मस्त अशी ही भाजी लागते, मूग आणि चवळीची मिक्स ओली भाजी.
बघा, मसाल्यांना तेल सुटत आहे. मस्त अशी ही भाजी लागते. त्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाणीच घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, मस्त असे आता आपण हे भाजून घेणार आहे. आपण कांदा वगैरे आधी भाजलेला नव्हता, त्यामुळे त्याचा कच्चेपणा नाहीसा होण्यासाठी आपण छान असे हे परतून भाजून घेणार आहे. हा मसाला तुम्ही एक आठवड्यासाठी स्टोअर सुद्धा करू शकता. आता यामध्ये मी ते मूग आणि चवळी धुवून घेतलेले आहेत ते घालून घेते. आपण हे छान असे तेलात भाजून घेणार आहे मसाल्यांमध्ये. मस्त असे आपण भाजून घेणार आहे आता. बघा, आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून घेतलेलं आहे आपण, छान असं आता शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर अजून तुम्ही पातळ करू शकता गरम पाणी घालून. मला थोडंसं ग्रेव्ही टाईपच आवडतं. चव चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
बघा किती मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याची कूट घालून घेते. मस्त अशी लागते भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी किती छान अशी लागते. Jyoti's recipe Marathi YouTube चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त राहा, स्वस्थ राहा आणि नवनवीन व्हिडिओचे अपडेट घेत राहा. धन्यवाद.